नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी, महागाई भत्त्यात 6% वाढ, ऑगस्ट महिन्यात मोठा फायदा मिळणार. निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये देखील समान टक्केवारीत वाढ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. ऑगस्ट 2025 हा महिना कर्मचाऱ्यांसाठी एक सुवर्ण क्षण घेऊन येणार आहे. सरकारने महागाई भत्त्यामध्ये 6% वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्यामुळे सुमारे 1 कोटी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना ऑगस्ट महिन्यापासून आर्थिक फायदा मिळणार आहे. महागाई भत्ता हा केंद्र आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना दिला जाणारा एक अत्यंत महत्त्वाचा भाग असून डीएची गणना ही ऑल इंडिया कंझ्युमर प्राइस इंडेक्सच्या आधारावर केली जात असते. ऑगस्ट 2025मध्ये जाहीर झालेली 6% वाढ ही AICPIमध्ये झालेल्या वाढीचाच परिणाम आहे. सरकारने डीएमध्ये 6% वाढ करण्याचा निर्णय घेतला असला तरी ही वाढ ऑगस्ट 2025पासून अंमलात आणली जाणार आहे. परंतु कर्मचाऱ्यांना सप्टेंबर 2025च्या पगारातच ही वाढीव रक्कम मिळणार आहे. त्याचबरोबर जुलै आणि ऑगस्ट महिन्यासाठीचा थकबाकी देखील एकाच वेळेस कर्मचाऱ्यांना दिला जाणार आहे. या निर्णयाचा सुमारे 1 कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. यामध्ये आता मंत्रालय, सरकारी विभाग, सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग, संरक्षण क्षेत्र, केंद्रीय सशस्त्र पोलीस दल, रेल्वे, टपाल सेवा आणि बँकिंग क्षेत्रातील कर्मचारी यांना सरळ लाभ मिळणार आहे. या निर्णयाचा पेन्शनधारकांवर सुद्धा मोठा परिणाम दिसून येणार आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये देखील समान टक्केवारीत मोठी वाढ होणार आहे. पेन्शनधारकांचे मूलभूत पेन्शन जर 9,000 रुपये असेल तर त्यांच्या पेन्शनमध्ये 6% वाढ झाल्यास 540 रुपये मासिक पेन्शन वाढ होणार आहे. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ होणे अपेक्षित आहे. सध्याच्या 55%पेक्षा जास्त महागाई भत्ता हा मूळ पगारात विलीन होणार असून डीए शून्यापासून पुन्हा गणला जाणार आहे. HRA आणि TAमध्येही देखील मोठी वाढ होणार आहे. मात्र आता अंतिम घोषणेची कर्मचारी आणि पेन्शनधारकांना प्रतीक्षा आहे.